नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आले मित्रांनो. हो, महिलांना आता त्यांच्या बँक खात्यात केंद्र शासनातर्फे डायरेक्ट पाच हजार रुपये पाठवले जाणार आहेत मित्रांनो. मिशन शक्ती योजनेअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतून ज्या तुमच्या घरातील ज्या गर्भवती महिला असतील म्हणजेच प्रेग्नेंट महिला असतील त्यांना पहिल्या बाळंतपणाच्या वेळी केंद्र शासनातर्फे पाच हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहेत मित्रांनो. आणि सोबतच दुसऱ्या बाळंतपणाच्या वेळी जर दुसरं अपत्य मुलगी असेल, लक्ष द्या काय सांगतोय, दुसरं अपत्य जर मुलगी झाली असेल तर तुम्हाला केंद्र शासनातर्फे डायरेक्ट सहा हजार रुपये एकाच टप्प्यात मिळणार आहे मित्रांनो. आणि या योजनेला अप्लाय करण्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे ई श्रम कार्ड असायला हवं. ई श्रम कार्ड असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा तुम्हाला सविस्तर जी आर मी लाईव्ह दाखवणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर इथं तुम्ही सविस्तर जी आर आपण ओपन केलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो राज्यात लागू करण्याबाबत. म्हणजेच राज्यात आता प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो ही शासनाने नव्याने सुरू केलेली मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. वा त्यानंतर इथं प्रस्तावनामध्ये जर तुम्ही बघितलं तर भारतातील दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी काम करावे लागते. हो मित्रांनो, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय भारतातील ज्या महिला आहेत त्यांना गरोदरपणात सुद्धा काम करावे लागते मित्रांनो. त्यामुळे देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन माता व बालमृत्यू दरात वाढ झाल्याने ते नियंत्रित करण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार सतरा पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेची अंमलबजावणी राज्यात आठ बारा दोन हजार सतराचा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून आरोग्य विभागांमार्फत केली जात आहे. त्यानंतर इथं खाली तीन नंबरला तुम्ही बघू शकता दिनांक आठ बारा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार सदर योजना महाराष्ट्रात सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येत असून काय सांगतोय बघा, इथं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजेच तुमचं जे ग्रामीण रुग्णालय मित्रांनो त्यांच्या मार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्य जिल्हा स्तरावरून सदर योजनेची राज्यात अंमलबजावणी सुरू होती. म्हणजेच राज्यातून किंवा जिल्हा स्तरावरून या योजनेची अंमलबजावणी आधी सुरू होती मित्रांनो. परंतु आता शासनाने अधिसूचित केलेल्या संस्थेत नोंदणी केलेल्या शासकीय रुग्णालयात गर्भवती महिलेस पहिल्या जीवित अपत्यापुरता एकदाच लाभ अनुदेय असून तीन टप्प्यात लाभाची रक्कम पाच हजार रुपये अक्षरी पाच हजार रुपये तुम्ही बघू शकता इथं म्हणजे ज्या गर्भवती महिला असतील त्यांना शासकीय रुग्णालयात गर्भवती महिलांना पहिल्या टप्प्यात पहिल्या जीवित अपत्यापुरता म्हणजेच पहिलं जे अपत्य असेल मित्रांनो त्यांच्यासाठी तीन टप्प्यांमध्ये अक्षरी पाच हजार रुपये तुम्ही बघू शकता इथं रक्कम दिलेली आहे पाच हजार रुपये हे त्यांच्या डीबीटी म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या माध्यमातून direct P F M S बँकेच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता द्वारे लाभार्थीच्या बँक पोस्ट खात्यात दिली जात आहे. म्हणजेच जर तुमच्या बँक खात्यात जर तुमचं पोस्टाचं खातं असेल तर त्यात सुद्धा मिळणार आहे किंवा तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या खात्यात तुम्ही ऑटोमॅटिकली या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो चार नंबरला आहे. केंद्र शासनाच्या महिला बाल विकास विभागाकडून चौदा सात दोन हजार बावीस च्या परत च्या पत्रानुसार मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या असून त्यानुसार तीन एक दोन हजार तेवीसच्या शासन पत्रकामधील मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित पंतप्रधान मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो राज्यात लागू करण्याबाबत शासनाचा विचाराधीन म्हणजेच मिशन शक्ती योजनेच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्यानुसार प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो राज्यात लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, म्हणजे शासनाच्या विचारात होती मित्रांनो. तर त्यानुसार इथं शासनाने नवीन शासन निर्णय काढून तुम्हाला त्यानुसार शासनाने मिशन शक्ती योजनेअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो पूर्ण राज्यात लागू करण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. त्यापैकी तुम्ही बघू शकता इथं सामर्थ्य विभागात एकूण सहा योजना असून या योजनांमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला आहे. तर या योजनेअंतर्गत अनुदेय लाभ व त्यांचे वितरण खालीलप्रमाणे राहील. आता ही सर्वात महत्त्वाची अट किंवा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्या मित्रांनो. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेने विहित अटी, शर्ती व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तिला पहिल्या अपत्यासाठी पाच हजार रुपयेची रक्कम दोन हप्त्यांमध्ये, तर दुसरे अपत्य मुलगी झाल्यास, काय सांगतोय, दुसरी अपत्य जर मुलगी असेल मित्रांनो तर मुलीच्या जन्मानंतर एकाच टप्प्यात सहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहेत मित्रांनो. त्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी खालीलपैकी किमान एका गटातील असणे आवश्यक आहे. तर कागदपत्र तुम्हाला कोणकोणते पाहिजे किंवा पात्रता काय काय पाहिजे? ज्या महिलांचे निव्वळ कुटुंबिक उत्पन्न प्रतिवर्ष आठ लाखापेक्षा कमी आहे, म्हणजेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी मित्रांनो आठ लाखाच्या आतमध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न असायला हवं मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आता आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न म्हटलं म्हणजे तुम्हाला मित्रांनो आठ लाख एवढं नसतेच मित्रांनो, किमान तुम्हाला दोन लाखाच्या आतमध्ये कोणीही उत्पन्नाचा दाखला मिळतो मित्रांनो. त्यामुळे आठ लाखांपेक्षा आतमध्ये उत्पन्न जर असेल तर तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता मित्रांनो.
त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिला, म्हणजे जे अनुसूचित जातीतील महिला असतील किंवा अनुसूचित जमातीच्या महिला असतील त्या महिला या योजनेसाठी लाभ घेऊ शकता मित्रांनो. म्हणजेच तुमचं ओबीसी, एस टी आणि एस सी या तीन कॅटेगरीमधल्या महिला या योजनेसाठी अप्लाय करू शकताय. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे चाळीस टक्के व अधिक अपंगत्व असणाऱ्या महिला, म्हणजेच तुमचं चाळीस टक्के जर अपंगत्व असेल किंवा एखाद्या महिलेला अपंगत्व असेल कायमचं तर त्या महिला सुद्धा इथं लाभ घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर चौथा पॉईंट बीपीएल शिधापत्रिका धारक, ज्यांच्याकडे बीपीएल कार्ड म्हणजे दारिद्र्य रेषेखाली कार्ड असेल त्या सुद्धा महिला इथं लाभ घेऊ शकताय. त्यानंतर पाचवा पॉईंट आयुष्यमान भारत अंतर्गत, लक्ष द्या मित्रांनो काय काय पॉईंट आहेत. तुम्हाला वाटत असेल की मला लाभ मिळणार नाही, हे पॉईंट लक्षात घ्या. आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या महिला सुद्धा इथं लाभ घेऊ शकताय. म्हणजे ज्यांचं आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड असेल त्या महिला सुद्धा इथं अप्लाय करू शकताय. त्यानंतर जे तुम्ही मला वारंवार विचारता ई श्रम कार्डचा काय फायदा, ई श्रम कार्डचा, इथं बघू शकता तुम्ही ई श्रम कार्ड धारक महिला सुद्धा इथं लाभ घेऊ शकताय. म्हणजे तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल तर तुम्हाला अवश्य या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर किसान सन्मान निधी म्हणजेच पीएम किसानच्या ज्या महिला आहेत ज्यांच्या नावावर शेती असेल आणि तुम्ही जर पीएम किसानचा लाभ घेत असाल तर त्या महिला सुद्धा लाभ घेऊ शकताय. मनरेगा जॉब कार्डच्या महिला म्हणजे ज्यांचं मनरेगा जॉब कार्डच्या लिस्टमध्ये ज्या महिलांचं नाव असेल त्या सुद्धा घेऊ शकताय. त्यानंतर नववा पॉइंट गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, म्हणजे ज्या तुमच्या अंगणवाडी सेविका असतात मित्रांनो आणि अंगणवाडी मदतनीस म्हणजे ज्या अंगणवाडीच्या हेल्पर असतात त्या सुद्धा, आणि सोबतच अंगणवाडी मदतनीस तर आहेच, सोबतच आशा वर्कर सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. ई श्रम कार्डचं तुम्हाला सांगितलंच मी, तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल तर तुम्ही अवश्य या योजनेतून लाभ घेऊ शकता. मला परत परत तुम्ही वारंवार मला व्हिडिओमध्ये कमेंट करता की ई श्रम कार्डचा काही फायदा नाहीये. इथं शासनाचा जी आर दिलेला आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, ई श्रम कार्ड कंपल्सरी लागणारच आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर ई श्रम कार्ड काढलं नसेल तर आता साईट चालू आहे मित्रांनो, ई श्रम कार्ड काढून घ्या आणि अवश्य या योजनेचा लाभ घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला पाच नंबरला वरील नमूद किमान एक कागदपत्रासोबत खालील कागदपत्रे व तपशील देणे आवश्यक आहे. म्हणजे या खाली जे तुम्हाला कागदपत्र दिलेली आहेत त्यापैकी एक कागदपत्र तरी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे मित्रांनो. लाभार्थ्याचा आधार कार्ड प्रत आणि आधार नोंदणी प्रत, त्यासोबत विहित केलेले कागदपत्र, म्हणजेच किमान तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड तरी असावं मित्रांनो. आधार कार्ड असेल तर तुम्ही अवश्य या योजनेचा लाभ घेऊ शकताय. तुमच्या घरात ज्या महिला असतील त्या या योजनेचा लाभ घेऊ शकताय. त्यानंतर परिपूर्ण भरलेले माता आणि बाल संरक्षण कार्ड, म्हणजेच तुमच्या अंगणवाडी अंतर्गत जे पोषण ट्रॅकर योजनेतून जे ज्या महिलांना लाभ दिला जातो मित्रांनो त्यातून सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासोबतच लाभार्थीच्या स्वतःच्या बँक पासबुकची एक प्रत, त्यानंतर बाळाचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र असेल ते सुद्धा चालणार आहे. त्यानंतर गरो गरोदरपणाची नोंदणी केल्याचा आर सी एच पोर्टलमधील लाभार्थी क्रमांक असेल तो सुद्धा चालणार आहे.
त्यानंतर लाभार्थीचा स्वतःचा किंवा कुटुंबातील स्वतःचा मोबाईल नंबर हा लागणार आहे. त्यानंतर वेळोवेळी विहित केलेले अन्य कागदपत्र, म्हणजे दर दरवेळेस मित्रांनो जर योजनेमध्ये काही बदल झाले तर त्यानुसार तुम्हाला इथं कागदपत्र द्यावे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय बँक पासबुकची झेरॉक्स मागितली आहे, मतदान ओळखपत्र मतदार ओळखपत्र म्हणजे तुमचं मतदान कार्ड असेल, त्यानंतर रेशन कार्ड असेल, किमान फोटो पासबुक तरी पाहिजे मित्रांनो, पासबुक फोटो असेल तो सुद्धा देऊ शकताय, पासपोर्ट असेल ते देऊ शकताय, ड्रायव्हिंग लायसन आहे, पॅन कार्ड आहे, मनरेगा जॉब कार्ड आहे आणि सर्वात शेवटी सरकारने किंवा सार्वजनिक क्षेत्रातील कोणत्याही उपक्रमाद्वारे जारी केलेल्या तिच्या पतीचे कर्मचारी ओळखपत्र, म्हणजे तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंटच्या किंवा प्रायव्हेट कंपनीत काम करत असाल तर तुमच्या पतीचं आयडेंटिटी प्रूफ सुद्धा इथं चालणार आहे मित्रांनो. तुम्हाला आता तुम्ही बघू शकता किती सुविधा केंद्र शासनातर्फे दिल्या जात आहेत. आशा करतो मित्रांनो तुमच्या अतिशय म्हणजे अतिशय कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.